मला आता इथून पुढं कुणाच्या जीवा बसून नाही खायचं आणि कुणाच्या जीवा काहीच नाही. मला आता माझी मी कामाला जाणार आहे. मला आजाद व्हायचं आता, इंडिपेंडेंट डे पाहिजे मला.
काय पाहिजे तुला?
मी काय ती काय म्हणतात ना ते,
तुझं इंडिपेंडेंट काढू काय सकाळ सकाळ?
हा आजादच व्हायचंय मला. मला कुणाच्या जीवा बसून, तुम्ही सारखं म्हणत असता ना घरात बसून राहती, आयतं खाती, घरात बसून राहती. मग माझी मी आता आजाद होते, माझी मी कष्ट करते, माझी मी खाते. मला तुमच्या जीवावर राहायचं नाही, तुमच्या जीवावर खायचं नाही, संपला विषय. हा
असं म्हणलंय कधी हे सांगतोय का?
लय वेळा म्हणलात, एक का होती म्हणलं म्हणजे लय वेळा म्हणलात आयता बसून खाते, घरात बसून राहते, आयता बसून खाते.
काय कधी कधी म्हणलं असं? हा?
प्रूफ आहे बघा, असा अत्याचार करतोय माणूस माझ्यावर. मला हाणतो मारतो, मला म्हणतो घरात बसून राहते, घरात बसून राहते, आयतं खाती, भदाडी झाली खाऊन खाऊन. काय भदाडी झाली?
मी कधी म्हणलं तुला?
58 किलो वजन आहे माझं. प्रूफ आहे, प्रूफ. आता बघा, बघितलं का?
माझं पण 58 किलो 95 ग्रॅम आहे.
माहिती नव्हतं, माहिती नव्हतं व्हिडिओ चालू, मग कशी शिवी दिली, कसं हाणायला लावलंय. अत्याचार करतोय माणूस माझ्यावर, अत्याचार.
मी कधीच बायकोवर अत्याचार करत नाही. माझं रेकॉर्ड आहे, मी माझ्या बायकोला कामात सुद्धा जाऊन देत नाही.
बघितलं का? असं हे आता चालू आहे म्हणून मारा, नाही तर कुत्र्यागत मारताय मला ते. मी नाही आता, मला इंडिपेंडेंट डे पाहिजे, मला आजाद व्हायचंय.
हिला इंडिपेंडंट पाहिजे.
मला नाही खायचं तुमच्या जीवापासून. माझी मी एकटी जाते, माझी मी कमवते. कुठं देते मला 10-12 हजार रुपये महिना, 4-5 हजार रुपये घरात खर्च होईल, वरचा खर्च माझ्या 5,000 रुपयाचा कुठं खाय काढीन मी. मला तुमच्या जीवा बसूनच खायचं नाही. जा करा काय करायचं.
मी घालतच नाही ना तुला. बसून खायचा काय संबंध आला? नाकात दुखा लागले.
घालत नाही म्हणजे, घालत नाही म्हणजे
मग तू कसं काय म्हणते माझ्या जेव्हा बसून खातो?
लय वेळा म्हणलात, लय वेळा म्हणलात तुम्ही मला.
ए हे बघ, बुक्कीतच आउट करीन. ज्यादा शहाणपणा नको करू सकाळ सकाळ.
मी आता पोलिसातच देते याला.
कोणाला
माझ्यावर लय अत्याचार करतोय माणूस. मला राहायचंच नाही ते, मला सोडचिठ्ठीच पाहिजे तुमच्याकडून. चला हा, चल कोर्टात.
सोड चिठी घे बोलून सगळे तुझे.
वर वर माया उपाशीनीच ग बाया, कसली अशी माया, काय कामाची असली माया, जा तिकडे.
सोड चिठ्ठी म्हणल्यावर मला जरा कसं तर वाट.
कसं वाटतं, कसं वाटतं माणसं कसं अंतकरणातून असं हृदयातून माया आली पाहिजे. असं वर वर माया कधीच नाही दाखवावं मला दुनियाला दाखवायला.
अरे वर कुठं माया असते का? माया सगळी
वरवरच माया आहे, काय नसतं, कुण नसतं कुणाचं. सकाळपासून ते डायलॉग मारता ना, कुणी नाही कुणाचं, परंपरा आली निभवायची भागवायचं, हा असं आहे तसं आहे, बरोबर आहे तुमचं. कुणी कुणाचं नसतं, आई शिव कुणीच कुणाचं कुण नसतं. शेवटी माझ्या आई मला आहे. ती भाजी आटण जा, नाही तर ती बी आटल्या आम्हाला चार शिव्या बसत्यात. तिखट झाली न खाराट झाली. काही गरज आहे का? माझे गाल काय तुम्हाला पप्पे घ्यायसाठी ठेवलीत का काही? वाचा वाच पप्पे घ्यायचा.
माझी.
ती माझे.
तुमच्या बापाची प्रॉपर्टी का ती? माझं आहे, माझं. माझ्या आईने मला घडवलेलं आहे, समजलं ना?
तुझ्या आईनं माझ्यासाठी घडवलंय, माझ्यासाठी.
तुमच्यासाठी कुत्र्याने मार खायसाठी तुमचा.
हा. तुझ्या आईने फक्त या रामदास रागसाठी घडवली तुला.
तुमचा कुत्र्याने मार खायसाठी घडवलंय मला तुमचा.
मला मला माझ्यासाठी घडवली.
जा तिकडं, मला नका बोलू.
तुला नका बोलू.
सरासरी अत्याचार आहेत माझ्या या माणसाचे.
मी कसा दिसतोय?
जर भविष्यात मला जर काही जर झालं ना तर ह्या माणसाला धरायचं. हा, ह्याच माणसाला धरायचं.
हा.
जर मला माझ्या जीवाचं काही जर झालं ना बरं वाईट ह्या माणसं पाय, तर ह्या माणसाला धरायचं.
हम्म. आणि मी कशाला तुझं बरं वाईट करेन?
मग माझ्या अत्याचार झाले मग मी काही करू ना.
तुझ्यावर अत्याचार कोण करत?
तुम्ही.
मी काय अत्याचार केला?
मग हाणायचं, मारायचं, शिव्या बिव्या द्यायच्या.
काय केला? तुला हाणलं कधी सांग मला.
आताच धावला होता ती चालू दिसलं म्हणून मग हाणलं नाही.
हा, ते मी फक्त असं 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 करतो. मी तुला कधी हाणलंय का?
अहं.
लग्नाला किती वर्ष झालं? 15 वर्षात कधी तुला गालबोट तर लावलं असं?
नाही नाही नाही, असं सुद्धा नाही. फक्त सुजूस तर मारत होता, रक्त पडूस तर.
हा, कधी? एक डेट सांग आणि एक टाइम सांग.
जा तिकडे.
म्हणजे ती व्हिडिओ मध्ये इज्जत माझी घालायची ठरवले म्हणून तू लागली का काय पण करायला? हा, गप बसते म्हणून तो फायदा उचलायली का?
ग बस.
मला माहित आहे ना तुझे सगळे नातलग बितलग, तुझं अख्खं गाव तुझा व्हिडिओ बघत. प्रूफ ठेवती का काय?
हा हा हा.
म्हणजे तू उद्याच्याला नाकात वार भरल्याने वाबाल्याने कुठं पळती आणि ती लोक मला धरते काय?
पागल नाहीये बाबा पळायला.
हा,
एवढी एवढी असल्यापासून तुमच्यापाशी नांदते आता.
मग आता एवढीची मी एवढी केली तर मग माझा सूड घेते काय व्हिडिओ मध्ये?
तुम्ही केली का एवढीची एवढी?
मग
अरे दादा,
हिला चांगलं माहित आहे की हिचा अख्खा व्हिडिओ अख्खा बीड जिल्हा बघतो. मला तर आहेच नाही, मला कोण माझं नाते सोडलं, भाऊ आणि बहीण सोडलं तर मला कोणच नाहीये. हिला लय हिजे हिजे ह्या टाकल्यावर जेवढे केस आहेत ना तेवढे हिच्याकडे नाते आहेत.
आहेतच ना ते.
हा. आणि हिचे सगळे नाते, कोण पोलीस आहे, कोण सरकारी वकील आहे, कोण राजकारणी आहे.
मग तुमच्यात नीटच मुळ आहे. मला काय जर झालं नीटच.
आमच्यात मुळा जायचा काय संबंध आला?
मग
पण सगळ्याला रामदास राग पण भारी आहे, ही पण देण्यात राहून द्या. एकटा पुरून उरून एकटा.
जा जा तिकडे जा.
एकटाच पुरून येईन.
माझ्या पुढं काय भारी बिरी नाही सरके. हलका पेपर आहे तुम्ही पुढं, हलका पेपर.
हेच हलका पेपर मग माझ्या पण खानदानाला माहित आहे.
हे बघा, हे बघा, हे कसे मुरमुरे उडाले तसं ठोकणे.
माझ्या पण खानदानाला माहित आहे रामदास राग काय आहे.
तुम्ही पण उडाला. जा तिकडे, काशी करा तुमची. कृपया लक्षात ठेवा.
कृपया ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा, मनात ठेवा.
आणि सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि शेअर करून ठेवा.
हा, लाईक शेअर पण करून ठेवा.
हा, उद्या जर मला काही जर झालं तर घ्यायला पकडा.
हा, तर हीच जबाबदार आहे मला.
बाय. आता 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 फायटर करणार आहे मी यांच्यासोबत.
मी.